गंगाखेड जिल्हा वकील संघाच्या वतीने आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शुगर, बीपी, हाय बीपी, नाडी परीक्षण, ब्लड टेस्ट आदी तपासण्या करण्यात आल्या. सकाळपासून दुपारपर्यंत 55हून अधिक वकिलांनी आपल्या तपासण्या करून घेतल्या. आधार बहुउद्देशीय सेवा प्रतिष्ठान नांदेड आणि सुमेध सेवाभावी संस्था परभणी येथील डॉक्टर तेजस गायकवाड, डॉक्टर बिट्टू सिंग, डॉक्टर दीपक सोनवणे, साद शेख, विक्रांत तोरे आदी डॉक्टर मंडळी यावेळी उपस्थित होती.
नमस्कार. आज आपलं गंगाखेड कोर्टामध्ये एक आयुर्वेद शिबिर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये ही संस्था जी आहे आधार बहुउद्देशीय सेवा प्रतिष्ठान नांदेड आणि सुमेध स्वामी संस्था परभणी, याच्यामध्ये आम्ही आयुर्वेद लाईफ केअरमधून आम्ही जे आहे वकिलांसाठी एक आरोग्य शिबिर ठेवलेली आहे फ्रीमध्ये. त्यामध्ये आपण diabetes, blood pressure, eye checkup, नाडी परीक्षण, आहार सल्ला, डॉक्टर कन्सल्टिंग असे काही चेकअप आपण फ्रीमध्ये ठेवलेले आहे. तर आमची
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.